एकीकडे बीडमधला पंकजा मुंडेंचा दसरा मेळावा धनंजय मुंडेंनी गाजवला तर दुसरीकडे दसरा संदीप तांदळे नावाचा व्यक्ती हा कराडसाठी वर्गणी मागत होता असं कळत आहे त्यामुळे आता हा संदीप तांदळे नेमका कोण त्याचा वाल्मिक कराडशी काय संबंध पंकजा मुंडेंच्या दसरा मेळाव्यात तांदळेनं खरंच वर्गणी मागितली का हे सगळं सांगते पुढच्या एका मिनिटात त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा संदीप तांदळेची चर्चा आताच का होते कारण याच संदीप तांदळेवर दोन ऑक्टोबरला भगवान भक्तीगडावरील पंकजा मुंडे दसरा मेळाव्यात बॅनरबाजी करून लोकांकडून वर्गणी मागितल्याचा आरोप आहे आहे आता हा संदीप तांदळे कोण तर विजयसिंह हो म्हणण्यानुसार तो चा चा तो कराडच्या टोळीचा गुंड आहे आणि कराडसाठी क्यू आर कोड स्कॅनर बनवून लोकांकडून आर्थिक सहाय्य म्हणजे पैसे मागतोय गुन्हेगाराचं समर्थन करण्यासारखं हे असल्याचं बाळा बांगर यांचा आरोप आहे याशिवाय हा तोच संदीप तांदळे ज्यानं भाजप आमदार सुरेश धस आमदार जितेन आव्हाड सिंह उर्फ बाळा व्हिडिओ बनवून खुलेआम धमकी दिल्याचा एवढंच नाही तर सावरगाव घाट म्हणजे दसरा मेळाव्या दरम्यान याच संदीप तांदळेनं वाल्मिक कराडचा फोटो दाखवला होता जो खर तर त्या दिवशी बातम्यांमध्ये आणि सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल सुद्धा झाला होता तरी आता बॅनरद्वारे वर्गणी मागितल्याच्या आरोपावर संदीप तांदळेनं स्पष्टीकरण देताना काय म्हटलंय तर त्यानं म्हटलंय जाणून बुजून कुणीतरी बनावट बॅनर व्हायरल केलं मला खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा हा कुणाचा तरी डाव असल्याचं तांदळेनं म्हटलंय तरी आता नेमकं यात खरं काय खोटं काय जर पोलिसांनी याचा तपास केला तर त्या पोलीस तपासा अंती कळेल तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय आपली मतं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून जरूर शेअर करा